संविधान के घर को आग लगी घर के चिराग से, ईवीएम को क्लीन चिट. महाराष्ट्र में चल रही संविधान विरोधी सरकार के सुनवाई पर 3 साल से तारीख पे तारीख. पश्चिम बंगाल बलात्कार मामले में सुमोटो हस्तक्षेप, लेकिन महाराष्ट्र रेप कांड का जिक्र नहीं. दिल्ली मुख्यमंत्री केजरीवाल के बेल पर तारीख पे तारीख. सब क्यों हो रहा है, क्रोनॉलॉजी समझ लीजिए. भारत माता की जय, असं ट्विट करत उबाठा गटाचे खासदार sanjay राऊत यांनी चीफ जस्टिस न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्यावर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला आहे. sanjay राऊत यांनी असं ट्विट का केलं, असं चीफ जस्टिस चंद्रचूड यांनी काय केलं आहे तेच पाहू. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चीफ जस्टिस धनंजय चंद्रचूड यांच्या घरी हजेरी लावली. पंतप्रधान मोदी यांनी चंद्रचूड यांच्या घरी Ganpatiची आरती केली. विशेष म्हणजे PM modi पूर्णपणे महाराष्ट्रीयन पोशाखात, गांधी टोपी, गळ्यात उपरणं असे दिसले. परंतु संविधानातील आर्टिकल 50चा दाखला देत विरोधी पक्षाकडून पंतप्रधान मोदी आणि चीफ जस्टिस चंद्रचूड यांच्यावर टीका होते आहे. तर आर्टिकल 50 किंवा 50 काय सांगतं? तर मंडळी, संविधानातील आर्टिकल 50मध्ये असं नमूद केलं आहे, सरकारमधील व्यक्ती व न्यायपालिकेतील व्यक्तीमध्ये अंतर असायला हवं. जर यांच्यात अंतर नसेल तर न्यायदान प्रक्रियेत सरकारचा हस्तक्षेप होऊ शकतो असं बोललं जात आहे. तेव्हा महाराष्ट्रातील शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेचा खटला, त्याचबरोबर पक्षाच्या मालकी हक्काचा खटला हे विषय न्यायप्रविष्ट आहेत. म्हणून sanjay राऊत यांच्यासहित विरोधी पक्षातील लोकांना न्यायदान प्रक्रिया पारदर्शक होणार नाही अशी शंका आहे. म्हणून पंतप्रधान मोदी यांनी चीफ जस्टिस यांच्या घरी जाण्याला विरोध होतो आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.